सांग माहिती.
आणि तिकडे फोटो काढ.
हते हते.
मध्ये थांब, मध्ये घे त्याला.
बोल.
आम्ही आज रायगड बनवला आहे आणि त्याच्याबद्दल मी माहिती देणार आहे. राजगड किल्ला हा पुणे शहराच्या नैऋत्येला 48 किलोमीटर अंतरावर आणि पुणे जिल्ह्याच्या भोरगावाच्या वायव्येला 24 किलोमीटर अंतरावर आहे. नीरा, वेलवंडी, कानंदी, गुंजवणी या नद्यांच्या खोऱ्याच्या बेचकीत मुरंब देवाचा डोंगर आहे. डोंगर सन 1645मध्ये शिवाजी महाराजांनी हा गड आपल्या ताब्यात घेऊन त्यावर बांधकाम केले व त्या गडाचे नाव राजगड असे ठेवले. राजाराम महाराजांचा जन्म व सईबाई यांचे निधन याच गडावर झाले. शिवाजी महाराजांनी जिंकलेली पहिली राजधानी सुद्धा आहे. आणि आता वळूया गडाकडे. गडाची उंची समुद्रसपाटीपासून सुमारे 1343 मीटर एवढी उंचावर असलेल्या किल्ल्याला भक्कम तटबंदी आणि रचनांसाठी ओळखला जातो.
बंद कर.
गडाचे दरवाजे: पाली दरवाजा, गुंजवणे दरवाजा, गुप्त दरवाजा आणि आलू दरवाजा हे चार दरवाजे आहेत. गडाचे दोन दरवाजे हे महत्त्वाचे दरवाजे आहेत, आलू दरवाजा आणि गुप्त दरवाजा. गडाच्या माची. गडावर तीन माच्या आहेत: पद्मावती माची, सुवेला माची आणि संजीवनी माची. गडावर ही आहे, ही समाधी आहे. ही गडावर सईबाई यांची समाधी आहे. हा बुरुज शत्रूंवर लक्ष ठेवण्यासाठी बुरुज बनवलेला आहे. हे पद्मावती तलाव आहे आणि हा डोंगर मुरंबा देवाचा डोंगर आहे. आणि हा गाव गडाच्या वायव्येला असलेला भोर गाव आहे. आणि धन्यवाद मागतो की जय भवानी आणि पद्मावती मंडळाने ही स्पर्धा ठेवली म्हणून की अशीच संस्कृती चालू राहावी अशी विनंती करतो. जय भवानी.
जय श्रीराम.
आवाज खेचलो का?
मला वाटतं ड्रायव्हरला कशा विचारू करतोस का काय कसं कसं बांधलं? आपण जाऊ महाबळेश्वरच्या जवळच आहे, घेऊ ना.